हाय फ्रेंड्स, अशा प्रकारे सर्व तयारी पाहून तुम्हाला तर कळलं असेल की काही तर प्रोग्राम आहे आमच्या भगिनी मंडळ राजापूरचा आणि आजचा विषय आहे कांदे नवमी. तर कांदे नवमी म्हणजे खूप सारे कांदे तर आलेच. कांदे नवमी म्हणजे जो चातुर्मास असतो, म्हणजेच आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशीपर्यंतचा चार महिन्यांचा कालावधी. तर त्या कालावधीमध्ये काही लोक कांदा लसूण जेवणात वर्ज्य करतात, म्हणजे कांदा लसूण खात नाही, सोडतात. तर त्यासाठी कांदे नवमी ही आषाढी एकादशीच्या आधी तो ती आषाढी एकादशीच्या आधी हे कांदे नवमीचा घाट घातला जातो. त्या दिवशी कांदे घालून खूप सारे पदार्थ केले जातात, खाल्ले जातात आणि त्यानंतर कांदा खायचं सोडलं जातं. तर अशा प्रकारे इथे तयारी पाहून तुम्हाला कळलंच असेल की ही तयारी कशाची चालू आहे. कोणाकोणाला कळलं आहे नक्की सांगा. तर ही तयारी चालू आहे कांदा भजी. तर बघा, खूप छान अशी कांदा भजीची तयारी सर्व मैत्रिणी मिळून उत्साहाने करत होत्या. खूप सारा बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे, तशाच काही हिरव्या मिरच्या मिक्सरला वाटून इथे घातलेल्या आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ, ओवा घातलेला आहे, खायचा सोडा टाकलेला आहे, लाल मसाला घातला आणि खूप छान असं हे कांद्याचं असं बॅ मिक्स मिश्रण तयार करून दहा पंधरा मिनटासाठी ठेवून देण्यात आलं. तर कोणताही कार्यक्रम असो, सर्व मैत्रिणी मिळून ह्या मंडळात अतिशय उत्साहाने प्रत्येक कार्यक्रम पार पाडतात आणि कार्यक्रमाला खूप छान अशी रंगत आणतात. प्रत्येक कार्यक्रमाचं नियोजन बघाल तर खूपच छान असतं. तर आज कांदे नवमी म्हटल्यानंतर कांद्याचे पदार्थ तर आलेच, पण त्याचबरोबर एक छान असं वेगळा एक उपक्रम ठेवण्यात आला होता की तुषार लिंगायत सर म्हणून जे आहेत तर त्यांना आमंत्रित करण्यात आलेलं होतं की जेणेकरून कांदा भजी आणि चहासोबत आपल्या महिलांना काहीतरी फायद्याची गोष्टसुद्धा मिळू शकते. तर अशा प्रकारे कांदा दहा पंधरा मिनटं ठेवून झाला होता. त्यानंतर त्यामध्ये बे बेसन मिक्स करण्यात आलं. तर जवळजवळ दोन किलो बेसन या कांद्यामध्ये मावलं. एक कण ही पाणी न घालता अशा प्रकारे हे कांदा भजीचं मिश्रण तयार केलेलं आहे. सर्व मैत्रिणी मिळून जे जमेल तसं कार्यक्रमाची रंगत वाढवण्याचं काम ते करत असतात आणि कोणतंही काम कमी नाही तर कोणतंही काम कोणालाही ते कमी लेखलं जात नाही. कोण मोठं नाही कोण छोटं नाही, ना वयाने नाही कुठल्याच याने, तर सर्वजणी खूप छान आनंदाने हसत खेळत आपला मंडळाचे कार्यक्रमात सहभाग घेतात आणि कार्यक्रम पार पाडतात. तर अशा प्रकारे भजीचं बॅटर तयार झालं आणि त्यानंतर मग भजी तळायला सुरुवात होत आहे, बघू शकता. तर इथे कढईत तेल खूप सारं तेल घेतलेलं आहे आणि एक सखी आपली मैत्रीण भज्या सोडत आहे, तर दुसरी तळा तळायला घेतलेला आहे. कारण जवळजवळ साडेतीन ते चार किलो कांद्याच्या भजी इथे बनवत होतो आम्ही. तर त्यानंतर इथे पंडित मॅडम आणि तुषार सरांचं आगमन झालं आणि नंतर हळूहळू आपल्या सर्व सख्या उपस्थित झाल्या. तर अशा प्रकारे आपला प्रोग्राम चालू झाला. तर आपली मैत्रीण इथे <clears throat> प्रास्ताविक करत आहे. पहिलं त्या पाहुण्यांचं स्वागत झालं, त्यानंतर त्यांचं खूप छान असं शा शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आलं. तर अशा प्रकारे सर्वजणी आपापलं कार्यभाग अ- अतिशय छान असा पार पाडत असतात. तर अशा प्रकारे सरांचं स्वागत झालं. त्यानंतर सरांनी जी माहिती छान अशी माहिती दिली की ज्या महिला उद्योग करतात किंवा करू इच्छितात त्यांच्यासाठी बँकेमध्ये ज्या वेगवेगळ्या स्कीम येतात त्याबद्दल ते माहिती छान अशी माहिती दिली त्यांनी आणि त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर देखील दिला. तर अशा प्रकारे त्या योजनांचा महिलांना स्वाग खूप छान असा फायदा होईल किंवा होणारच आहे. त्यानंतर एका मैत्रिणीने स्वागत केलं तर दुसऱ्या मैत्रिणीने आभार प्रदर्शन केलं आणि अशा प्रकारे छान असा कार्यक्रम झाला. आणि त्यानंतर मग त्या कार्यक्रमाला रंगत दिली ती आपल्या चहा आणि भजीने. गरमागरम भजी, कुरकुरीत आणि खमंग अशी छान भजी आपली एक मैत्रीण बघा छान अशी उत्साहाने वाटप करत आहे. त्यानंतर आम्ही सर्वजणींनी भजी आणि चहाचा आस्वाद घेतला आणि भजीची चव तर इतकी छान झाली होती ना की खमंग आणि कुरकुरीत. तर अशा प्रकारे आमचा छान प्रोग्राम झाला आणि एकमेकांचा निरोप घेऊन आम्ही निघालो.